आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
अंगणवाडीमध्ये 14,000 पदांची भरती, ऑनलाईन अर्ज सुरू. भरतीमध्ये निवड प्रक्रियेअंतर्गत मुलाखत आणि कागदपत्र पडताळणीच्या आधारे नियुक्ती. अंगणवाडी सहाय्यक, अंगणवाडी सेविका यासह विविध पदांच्या भरतीसाठी निवड प्रक्रियेचे पालन केले जाईल. अंगणवाडी भरतीसाठी अर्ज करण्यापूर्वी तुमच्याकडे किमान 10वी उत्तीर्ण गुणपत्रिका असणे आवश्यक आहे. या भरतीमध्ये तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार अर्ज करू शकता. तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता याशी संबंधित सर्व माहिती या लेखाद्वारे उपलब्ध आहे. अंगणवाडी भरतीसाठी आवश्यक पात्रता. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सहाय्यक, पर्यवेक्षक यासारख्या विविध पदांसाठी पात्रता, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा अशी ठेवण्यात आली आहे. महिला अंगणवाडी भरतीसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवार भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. 10वी गुणपत्रिका, 12वीची गुणपत्रिका, आधार कार्ड. अंगणवाडी भरतीसाठी अर्ज करणाऱ्या महिला उमेदवारांचे वय 18 ते 45 वर्ष दरम्यान असावे.
प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.